नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू आहे. जोरदार तयारी म्हणजे त्याची खूप मोठ्या प्रमाणात अशी विधानसभेची तयारी सगळ्याच पक्षांकडून, म्हणजे ते महाआघाडी असेल किंवा महाविकास आघाडी असेल किंवा राज ठाकरेंचा मनसे पक्ष असेल किंवा प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी असेल, तसंच अन्य छोटे मोठे पक्ष जे राजू शेट्टी असतील, अनेक असे छोटे मोठे पक्ष, त्यांची जोरदार विधानसभेची तयारी सुरू. विधानसभा ही दोन महिन्यावर येऊन ठेपली आहे. त्यातच इंदापूर तालुका देखील राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. तर इंदापूर तालुक्यामध्ये देखील विधानसभेची जोरदार तयारी सुरू आहे. त्याच्यात आजी माजी आणि अनेक नवीन इच्छुक अशी फार मोठी यादी तयार झाली, इच्छुकांची मोठी गर्दी निर्माण झालेली आहे. तर त्याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर आपण इंदापूर तालुक्याचं जे संभाव्य उमेदवार जे आहेत तर त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिलं नाव जे आपण बघतोय, हे पाहतोय, हे दत्ता मामा भरणे, जे इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत. ते दोन हजार चौदा साली निवडून आले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत, म्हणजे सलग दोन टर्म दहा वर्ष आमदार म्हणून निवडून आले. तर यांनी कॅबिनेट मंत्री म्हणजे काँग्रेस काळात जे काँग्रेसवासी होते हर्षवर्धन पाटील यांचा पराभव करून दोन हजार चौदा साली निवडून आले. हे दत्तामामा भरणे अजित पवार गटाकडून इच्छुक आहेत आणि त्यांना उमेदवारी देखील मिळण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाकडून त्यांना उमेदवारी मिळू शकते. त्याचबरोबर दुसरं नाव आहे, <clears throat> दुसरं नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील. हे हर्षवर्धन पाटील वीस वर्षे राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत. म्हणजे साडे अठरा वर्ष त्यांचा कार्यकाळ हा मंत्रिपदाचा राहिलेला, चार टर्म निवडून आलेले आहेत. तर त्यांचा पराभव करून दत्तामामा भरणे हे निवडून आले. तर सध्या हे भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक आहेत. त्यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळेल असं असं दिसत नाही सध्या तरी, पण ते अपक्ष निवडणूक लढवतील असं देखील बोललं जातंय. तर तिसरं नाव आहे आता तालुक्यामध्ये, म्हणजे जे माजी आमदार म्हणजे राजेंद्र कुमार घोलप, कैलासवासी राजेंद्र कुमार घोलप यांचे चिरंजीव आहेत बाळासाहेब घोलप. हे जिल्हा परिषद सदस्य होते, सलग दहा वर्ष जिल्हा परिषद सदस्य आहेत. यांचा राजकीय अनुभव पाहता तसेच तालुक्यामध्ये त्यांना मानणारा वर्ग देखील फार मोठ्या प्रमाणात आहे आणि शरद पवार गटाकडून बाळासाहेब घोलप देखील इच्छुकांच्या यादीमध्ये आहेत. तर चौथं नाव आहे प्रवीण माने.
यांनी दोन दिवसापूर्वी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. म्हणजे अधिकृतपणे हे पवार गटाचेच आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आधी देखील पवार गटामध्येच होते. फक्त राजकीय दबावापोटी ते अजित पवार गटाबरोबर गेले, फक्त शरीराने गेले पण मनाने गेले नाही. तर यांचं देखील नाव पवार गटाकडून सध्या चर्चेत आहे आणि ते देखील उमेदवार असू शकतात. तर आता पाचवं नाव आहे प्रदीप गारटकर. प्रदीप गारटकर हे एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये इंदापूर नगरपालिकेला नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्याचबरोबर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विधानसभा निवडणूक त्यांनी भाजपच्या पाठिंब्यावर लढवली होती आणि त्या काळी ते फक्त अवघे तीन ते चार हजार मतांनी पराभव झाले होते आणि हर्षवर्धन पाटील इथं निवडून आले होते. त्यावेळेस तिरंगी लढत झाली होती. गण तत्कालीन आमदार गणपतराव पाटील, हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर अशी तिरंगी लढत झाली. तिरंगी लढतीमध्ये अवघ्या थोड्याफार मताने प्रदीप गारटकर यांचा पराभव झाला होता. ते देखील अजित पवार गटाकडून इच्छुक आहेत आणि त्यांचं नाव देखील अग्रेसर आहे. ते देखील संभाव्य उमेदवार असू शकतात. त्याचबरोबर आता सहावं नाव आहे आप्पासाहेब जगदाळे म्हणून. हे आप्पासाहेब जगदाळे पवार गटात त्यांनी शरद पवार गटाला लोकसभेला मदत केली होती. पवार साहेबांचा सुप्रियाताईंचा त्यांनी प्रचार केला होता. त्यांना लोक विधानसभेची उमेदवारी जाहीर होईल असं सांगितलं जात होतं, परंतु अचानक प्रवीण माने यांच्या पक्षप्रवेशाने त्यांच्या उमेदवाराला देखील खूळ बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु हे देखील उमेदवारीच्या रिंगणामध्ये ते इंदापूर विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरतील अशी शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर सातवं नाव आहे सविता Bhimrao Kadale patil यांचं देखील इंदापूर तालुक्यामध्ये राजकीय बलाबल आहे आणि या देखील हिंदुस्थान जनता पक्ष या माध्यमातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत इच्छुक आहेत ते देखील उमेदवार असू शकतात. त्यामुळे इंदापूर तालुक्यामध्ये प्रमुख उमेदवार हे सात उमेदवारांची यादी आहे. तर याच्यामध्ये अजून काही उमेदवार वाढू शकतात, परंतु इंदापूर विधानसभेचं गणित पाहता गेल्या वेळेस हा हर्षवर्धन पाटील यांचा हा अवघ्या अडीच हजार मतांनी पराभव झाला होता. दत्तामामा भरणे हे अवघ्या अडीच हजार मतांनी निवडून आले होते. त्याच्यामुळं इंदापूर तालुक्यात असणारा जो रिपब्लिकन पक्ष गट आहे, वंचित गट आहे, त्याचबरोबर ह्याचा आपला राष्ट्रीय समाज पक्ष असेल, या गटांचे देखील थोड्याफार प्रमाणात ताकद आहे. त्याच्यामुळं थोडी थोडी मतं महत्वाची आहेत. तिरंगी किंवा चौरंगी निवडणूक जर झाली तर कोण निवडून येईल हे सांगता येत नाही. तर हा इंदापूर तालुक्याचा जे उमेदवार इच्छुकांच्या यादीमध्ये जे उमेदवार आहेत त्यांची आज आपण नावं पाहिली. आजच्या ह्याच्यामध्ये एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, India माझा, पुणे.